तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे रविवार आणि आज आलो आहे आपण उसाटण्याला शर्तीना. तर बघू शकता आपण आता गाड्यामध्ये आलेलो आणि गाड्या आपल्या पार्क केलेल्या आहेत पार्किंगला. आता बाईला पण आपले मागून येतात, बाईला तर आपण बाईला उतरून अड्ड्यामध्ये जाणार आहे आणि उसाटण्याच्या शर्ती कशा होतात ते तुम्हाला दाखवतोच मी या ब्लॉगमध्ये तुम्हाला. तर भेटूया आपण आता अड्ड्यामध्ये. मित्रांनो आता आपला टेम्पो पण आलेला आहे आणि आता मी चाललोय बैल उतरवायला. बघू शकता मित्रांनो, आलेले नंदी तुम्ही उसाटण्या अड्ड्यामध्ये. खचाखच असा अड्डा भरलाय पूर्णपणे आणि आपण पण चाललोय आता आपल्या बाईला उतरवायला. तर मित्रांनो आता आलोय आम्ही टेम्पोजवळ. टेम्पो पण धक्क्याला लावलाय आपला आणि आता आपण बाईला उतरून घेतोय खाली. तर रायबाला उतरून घेतलेलं आहे आम्ही खाली, बघू शकता. चिक्या उतरतोय आता गाडीतून. चिक्याला उतरवलंय मित्रांनो खाली. तर मल्हारला घेतलं आता उतरवला आम्ही. तर मित्रांनो मल्हारला पण उतरवलं आपण आता आणि छकडी पण आपले उतरून घेतोय तेजस, बघू शकता इकडे छकडी पण उतरून घेतलेले मित्रांनो. आता मी स्वतः टेम्पो चढलेलो इकडे, बघू शकता इकडे आपल्या दोन मल्हार आणि रायबा. तर मित्रांनो आता बांधून घेतलेले आहेत आपण आपली बाईला. मल्हारला बघू शकता ना, इकडे रायबा, इकडे मालक बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो पाखऱ्याला बघू शकता तुम्ही, विजय शेठ शेलके डेरवली यांचा पाखऱ्या. तर जिगरला बघू शकता मित्रांनो. तर सरकारला बघू शकता तुम्ही इकडे हजार सी सी सरकार, जो आज पायरा आहे आपल्या वासरासाठी. शंभू बघा मित्रांनो तुम्ही, कोसरीचा शंभू बघू शकता. रॉबिन बदलापूरचा, या दादांचा बैल आहे. तर मित्रांनो सोन्याला बघू शकता तुम्ही, कोठारीचा सोन्या बघू शकता. भरपूर बैल आलेले आहेत अड्ड्यामध्ये आज. मित्रांनो बघू शकता इकडे रॉकी आणि पिस्तूल. मित्रांनो स्वामीला बघू शकता, एक सिंगी स्वामी नेवालेकरांचा. तर इथून पुढे अड्ड्याला झाला रस्ता आहे, बघू शकता. भरपूर अशी गर्दी आहे इकडे आणि बाईला पण पळायला चाललेले आहेत तिकडे. तर आता आम्ही पण चाललोय अड्ड्याकडे. मित्रांनो आता आम्ही अड्ड्याकडे चाललो होतो, पण आता आपली शर्यत जमलेली आहे. तर आता पैसे वगैरे भरून आलेत पोरा. तर डायरेक्ट बाईला काढायला चाललो. तर बाईलाच घेऊन आम्ही डायरेक्ट आता अड्ड्यात जाणार आहे. जिकडं तिकडं बघाल तिकडं बाईलाच आहेत. एवढा अड्डा भरलेला आहे आज बैलांनी. मित्रांनो भालकरांचं लक्ष बघू शकता तुम्ही इकडे. अजून पण गाड्या येतात. तर ज्यूस प्यायला आलोय मित्रांनो इथं आम्ही, ज्यूस घेतलेला आहे.
Bhavani चाललंय पालाला, बघू शकता. तर मित्रांनो सगळे मोठे बाईला पालाला चाललेत खाली आणि आम्ही पण आमचा वासरू काढायला चाललोय. पण वासराला पाणी करायला घेतलेलं आहे आता.
तू इथंच बस, शिवला घे फक्त.
तर वासरू घेऊन आलोय आम्ही आता, बघू शकता आपला वासरू.
शेंदारी बाजूला मात्रे बंट्या ग्रुप कशोरी भिवंडी जाऊ द्या, चला बंट्या खाली जाऊ द्या, टोल नाका उघडला का पण.
तर लॉटने गाड्या सोडतात म्हणून इथं थांबलोय आम्ही.
गावदेवी प्रसन्न जय श्रीराम श्री महालक्ष्मी प्रसन्न लक्ष्मण शंकर मात्रे चिंचपाडा दोन बदल्या पाच हजार रुपये रोख रक्कम जोरदार दिली. गावदेवी प्रसन्न प्रवेश निवास निवास का निवास.
देव करतात आता गाड्यांचे बैलांचे, बघू शकता. भालकरांना चंद्र बघू शकता, एक शिंगी. तर खाली घेऊन आलोय आता मी रायबाला. पण खाली आलो मी सुट्टीला आता. बघू शकता भरपूर बैल आहे तिकडे सुटायला. मित्रांनो सुट्टीला आलोय आता, गाड्या लागतात इकडे. आपली गाडी झोपून झालेली आहे, बघू शकता. ड्रायव्हर पण सज्ज झालेला आहे आपला.
ज्ञाने मामा बघू शकता ड्रायव्हर.
बैल ना मांडला पुढे दे बैल आपला. बैल पडला थांबा. अरे घे रायबा.
तर मित्रांनो शर्यत होऊन झालेली आहे आणि आपली गाडी पडली आता. तर आता आम्ही रायबाला आणून बांधलेला आहे परत. तर आता आम्ही चाललो शर्ती बघायला. गाडी तर पडली आपली. मित्रांनो नियोजन आता चेंज झालेलं आहे आमचा. तर आता आम्ही शर्ती बघायला चाललो होतो, डायरेक्ट बाईकला भरून घरी चाललो. जमला तर डी एस पी फाटीवरती आम्ही फेरा टाकणार आहे होता बावऱ्याचा आणि मल्हारचा. तर नियोजन दुसरा झालेला आहे मित्रांनो. तर आता मी डी एस पी फाटीवरती फेरा टाकायला आलेलो आहे मल्हारचा आणि पोचलो आहे आम्ही आता डी एस पी फाटीवरती. तर बाईला उतरवतो इथे आता आम्ही.
मग येणार लाईव्हला.
तर आता इथं आम्ही डी एस पी फाटीला गाडी झोपलेली आहे आणि आता फेरा मारतोय मल्हारचा आणि बावऱ्याचा. इकडं ड्रायव्हर बघू शकता तुम्ही, श्रवण ड्रायव्हर आहे.
तर मित्रांनो, फेरा वगैरे मारून झालेला आहे आणि आता आपली बैला आपण भरले टेम्पोमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपला इथं संपतोय. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरू नका. तर चला मग, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.